बामणोली येथील धारदार शस्त्राने तरुणाचा खून, पूर्वीच्या वादातून हल्ला, हल्लेखोरांपैकी एक गंभीर, एक किरकोळ जखमी. मिरज तालुक्यातील बामणोली येथील मायाक्कनगर येथे जुन्या वादातून दोन मित्रांच्या गटात झालेल्या हल्ल्यातील संशयितांनी राहुल मोहन नाईक, वय वर्ष 25, राहणार मायाक्कनगर, बामणोली, तालुका मिरज या तरुणाच्या छातीवर, पोटावर धारदार शस्त्राने वार करून खून केला. नाईक गटाने केलेल्या प्रतिहल्ल्यात धोंडीराम वसंत दुधाळ, वय वर्ष 30, राहणार मायाक्कनगर, बामणोली हा तरुण गंभीर जखमी झालाय, तर सुधाकर वसंत दुधाळ, वय वर्ष 28 हा किरकोळ जखमी झालाय. गंभीर जखमीवर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या घटनेची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत कोपवाड पोलीस ठाण्यात सुरू होतं. बामणोली मायाक्कानगरमधील अंगणवाडी समोरील हा रस्त्यावरील पुन्हा दोन्ही गटात वाद चिघळला. त्यानंतर दोन्ही गटात धारदार शस्त्राने एकमेकांवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात राहुल नाईक याच्या छातीवर, पोटावर वर्मी घाव बसल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला. नातेवाईकांनी त्याला SANGLI तील शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. नाईक गटाने केलेल्या प्रतिहल्ल्यात धोंडीराम दुधाळ हा गंभीर जखमी झाला. त्याचा भाऊ सुधाकर दुधाळ हा किरकोळ जखमी झाला. जखमी दुधाळ बंधूंना मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. सुधाकर याच्यावर उपचार करून डॉक्टरांनी त्याला घरी सोडलंय. धोंडीराम दुधाळ याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणातील दोन्ही गटातील काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.